नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की यंदाचा जो सरसकटचा पीक विमा जो सरकारने मंजूर केलेला आहे त्याचा आता कॅल्क्युलेशन आता जवळपास पूर्ण व्हायला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वितरण होणार आहे. आता मित्रांनो, यंदाचा जो सरकारने सरसकटचा पीक विमा मंजूर केलेला आहे तो सर्वात जास्त कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार, कोणकोणत्या जिल्ह्याची नावे आहेत, त्या संदर्भात थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यंदाचा पीक विमा खरंच किमान 17,500 रुपयाचा मिळणार का? मिळणार तर कोणत्या तारखेपासून मिळणार, कोण्या पिकासाठी मिळणार आणि उर्वरित पिकाचा कधीपासून मिळणार, या संदर्भात थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून सादर करून एक महिना पूर्ण झालेला आहे आणि एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर 94 लाख शेतकऱ्यांची उंबरठा उत्पादनाची माहिती महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या कृषी विभागाला सादर केलेली आहे आणि या 94 लाख शेतकऱ्यांनी जवळपास 526 कोटी रुपयांचा हिस्सा, स्वतःचा शेतकऱ्यांचा हिस्सा हा विमा कंपन्यांना भरलेला आहे आणि राज्य व केंद्र सरकारचा हिस्सा मिळून 1860 कोटी रुपयांचा आहे आणि एकंदरीत हा राज्य सरकारनं राज्य सरकारचा हिस्सा विमा कंपन्यांना अदा केल्याची माहिती सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर आता हा सरसकटचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या मंडळातील पीक विमा सर्वात जास्त मिळणार ते आपण घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, जी उंबरठा उत्पादनाची माहिती आली त्या उंबरठा उत्पादनाच्या माहितीच्या आधारावरती ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसानकारक उंबरठा उत्पादनाची माहिती आलेली आहे आणि या जिल्ह्यामध्ये 80% पेक्षा जास्त नुकसान झाले असं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्यातल्या 30 महसूल मंडळामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल, सॉरी ज्वारी असेल, इतर पिके जे असतील त्या पिकासाठी सर्वात जास्त पीक विम्याचं वाटप जे आहे ते होणार आहे. जशी उंबरठा उत्पन्नाची माहिती आली त्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली आहे आणि नांदेड जिल्ह्याची उंबरठा उत्पादनाची माहिती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे, ज्याच्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा जे इतर पिके आहेत त्या पिकांसाठी या उंबरठा उत्पन्नाच्या माहितीनुसार सर्वात जास्त पीक विम्याचं वितरण जे आहे ते होणार आहे. मित्रांनो, एकूण नांदेड जिल्ह्यामध्ये 90 महसूल मंडळांचा समावेश, 93 मंडळांचा समावेश आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो अहिल्यानगर जिल्हा. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. उंबरठा उत्पादनाची माहिती सुद्धा आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप होणं अपेक्षित आहे. कमीत कमी नुकसान असलेल्या शेतकऱ्याला सुद्धा 17,500 रुपयाची पीक विमा आणि जास्तीत जास्त नुकसान असलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 52,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळणं अपेक्षित आहे या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो सोलापूर जिल्हा. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्याची आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमी आली आहे. सोलापूर जिल्ह्याची उंबरठा उत्पादनाची माहिती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक आलेली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची सुद्धा उंबरठा उत्पादनाची माहिती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक आलेली आहे आणि संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमी आली आहे आणि या सर्व आकडेवारीमुळे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो जालना जिल्हा. मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. जालना जिल्ह्याची उंबरठा उत्पन्नाची माहिती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक आलेली आहे. जालना जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे आणि उंबरठा उत्पन्नाची माहिती असेल जालनाची किंवा अंतिम आणेवारी असेल या आधारावरती सर्वात जास्त नुकसान ग्राह्य दाखवण्यात आलेलं आहे आणि सर्वात जास्त पीक विमा जे आहे वाटप या जिल्ह्यामध्ये होणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये आपण एकंदरीत पाहायला गेलं तर बीड जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली. उंबरठा उत्पन्नाची माहिती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बीडमध्ये नुकसानकारक आलेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे, जसे ही नुकसान आकडेवारी आली त्या प्रकारे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो बुलढाणा जिल्हा. मित्रांनो, एकूण बुलढाणा जिल्ह्यामध्ये 87 महसूल मंडळांचा समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. बुलढाणा जिल्ह्याची उंबरठा उत्पन्नाची माहिती सुद्धा केंद्राला सादर झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक ही आकडेवारी आलेली आहे. त्यामुळे ही संपूर्ण आकडेवारी पाहता बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, ज्वारी असेल किंवा जी इतर पीक आहेत त्या पिकाचा सर्वाधिक पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे. एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. आता लातूर जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 60 मंडळांचा समावेश आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत. लातूर जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. उंबरठा उत्पादनाची माहिती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक या जिल्ह्याची आलेली आहे. त्यामुळे या सर्व आकडेवारीमुळे लातूर जिल्ह्यातल्या 60 मंडळामध्ये सर्वाधिक पीक विमा जो आहे तर तो सोयाबीनसाठी मिळणं अपेक्षित आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आपण ही माहिती सांगत आहोत. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये सरकारच्या माहितीनुसार, सरकारच्या आकडेवारीनुसार 50% पेक्षा जास्त नुकसान झाले असं दाखवण्यात आलेलं आहे. परभणी जिल्ह्याची आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमी आहे. उंबरठा उत्पादनाच्या अहवालामध्ये सुद्धा नुकसानकारकच अहवाल परभणी जिल्ह्याचा आलेला आहे, ज्याच्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, म्हणजे या सर्व पिकांची उंबरठा उत्पन्नाची माहिती काढली आहे आणि त्याप्रमाणे हे नुकसानकारक आलेले आहे. एकूण परभणी जिल्ह्यामध्ये 52 मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे, जसं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे त्या प्रकारे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे अमरावती जिल्हा. मित्रांनो, अमरावती जिल्ह्याची सुद्धा उंबरठा उत्पन्नाची माहिती केंद्र सरकारला राज्य सरकारच्या कृषी विभागाने सादर केलेली आहे. अंतिम आणेवारी सुद्धा अमरावतीची 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे आणि या संपूर्ण आकडेवारीमुळे, म्हणजे ही माहिती उंबरठा उत्पन्नाची आकडेवारी असेल, अंतिम आणेवारी असेल, या सर्व अहवालामुळे या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विम्याचं वितरण होणं अपेक्षित आहे.
जशी आकडेवारी सरकारने सांगितली त्या प्रकारे. आता पीक विम्याचं वाटप होतंय का नाही होतंय ते सुद्धा पाहण्यासारखंच आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 50 मंडळांचा समावेश आहे. अकोला जिल्ह्याची सुद्धा उंबरठा उत्पन्नाची माहिती 50 पैशापेक्षा कमीच आलेली आहे आणि अकोला जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. उंबरठा उत्पन्नाची माहिती सुद्धा केंद्राला सादर झालेली आहे. म्हणजे दोन्ही अहवालामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक अहवाल अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आलेले आहेत आणि त्या प्रकारे या जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वाधिक पीक विम्याचं वाटप होणं अपेक्षित आहे. जशी आकडेवारी सरकारने काढली त्या आकडेवारीनुसार मी तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये मोठा पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो तो म्हणजे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वाधिक पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे. वाशिम जिल्ह्यातल्या 36 महसूल 6 तालुक्यातल्या 36 महसुली मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण होणं अपेक्षित आहे. जशी उंबरठा उत्पन्नाची आकडेवारी आली, जशी अंतिम आणेवारी आली त्या प्रकारे हे पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याचा प्रॉब्लेम काय झालेला आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये जी उंबरठा उत्पन्नाची आकडेवारी काढली त्या उंबरठा उत्पन्नाच्या आकडेवारीवर विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आलेला आहे. परंतु यावर आता केंद्रीय समितीच्या माध्यमातून सुनावणी होणार आहे. परंतु पीक विमा वाटप तर सध्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये झालेलं नाही. आता एकेका जिल्ह्यात आता जशी धाराशिव जिल्ह्याच्या नुकसानीवर विमा कंपनीने आक्षेप घेतलाय की एवढं नुकसान झालं नाही, एवढा पीक विमा आम्ही वाटप करू शकत नाही असं सांगितलेलं आहे. पण इतर जिल्ह्या संदर्भात तसं घडतंय का हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. परंतु पीक विमा येणाऱ्या 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणं अपेक्षित आहे. आणि आता तसं तर 15 जानेवारी पासूनच पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणं अपेक्षित होतं. परंतु केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून तसं सांगलंय की बाबा तुम्ही जर पीक विमा वाटप जर वेळेवर नाही केला तर शेतकऱ्यांना 12% व्याजासह शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा लागेल. मग आता 15 जानेवारी पासून आता शेतकऱ्यांना 15 जानेवारी पर्यंत जर पीक आता 15 जानेवारी पासून तर पीक विमा वाटप झाला नाही, त्यामुळे आता शेतकऱ्यांना आता व्याजासकट पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. आणि असं जर झालं तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये 12% व्याजासह पीक विमा मिळू शकतो. परंतु मला असं वाटतं की येणाऱ्या 5 ते 6 दिवसापासून पीक विम्याचं वाटप होऊ शकतं, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे. त्यामुळे विमा कंपनीला सुद्धा ते म्हणजे संपूर्ण म्हणजे राज्य सरकारचं हिस्सा अनुदान दिलेलं आहे, फक्त केंद्राचं अनुदान याचं बाकी आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपण थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.